मित्रांनो, मी पहाटे उठून आलो मालाला बकऱ्या चारण्यासाठी आणि हा आहे सकाळचा पहाटेचा सुंदर व्ह्यू. मला बकऱ्या चारता चारता अंलबी भेटली इथे. मित्रांनो, ह्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी सकाळ सकाळी पुन्हा जंगलात आलेलो आहे, बकऱ्याच घेऊन आलेलो आहे आणि आज आहे रक्षाबंधन. तर आम्हाला जायचे अलिबागला, राजेश्वरीच्या गावाला. तर सकाळीच बकऱ्या चारून वगैरे आम्हाला निघायचं आहे लवकर, अकरा बारा वाजेपर्यंत. तर मी साडेसातला जर बकऱ्या घेऊन आलो. एवढ्या सकाळी एवढ्या सकाळी कोण घेऊन येतो काय बकऱ्या? तर मी घेऊन आलेलो आहे, कारण काय बकऱ्यांचा पोट पण भरा पाहिजे. तर लेट आणला तर थोडासा म्हणजे टाईम नाही जास्त भेटणार चारण्यासाठी, म्हणून लवकर आलेलं आहे. तर बघू शकता आपल्या इकडे बकऱ्या चरत आहेत आणि सकाळ सकाळचं ऊन बघू शकता, एकदम कवला कवला आणि खूप छान वातावरण आहे आणि सुंदर निसर्ग. पूर्ण चारी साईडला हिरवगार, म्हणजे पावसाळी असतो हिरवागार, पण हा सकाळ सकाळी बघण्यासाठी खूप मजा येते. आणि मित्रांनो, आपल्या ते दिव त्या दिवशीच्या ब्लॉगला खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे, म्हणजे चांगला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे शंभरच्या वरतीच व्ह्यूज आहेत आणि आपले सबस्क्रायबर आहेत तीनशेच्या आसपास आहेत. तर त्या व्हिडिओला माझ्यासाठी खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे तुम्ही. तर चला मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओला पण चांगला सपोर्ट द्या. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, हा काही जास्त मोठा ब्लॉग नाही, छोटासाच आहे आपण. तर चला. तर मित्रांनो, बघू शकता मी इथे गवतातच बसलेलो आहे. छोटासा कातल भेटला आहे, त्या इथंच बसलो आहे, म्हणजे गवतातच बसलो आहे. पूर्ण माझ्या लागूनच गवत आहे, जवळजवळ एक दोन फूट गवतच आहे. आणि बकरे आपल्या इथेच जवळच मी बसलो आहे आणि आपल्या शेजारी चरत फिरत आहेत. आणि मित्रांनो, मी सकाळ सकाळी दात घासून तोंड धुवून चहा पण थोडीशी पियालो आहे आणि बकऱ्या घेऊन आलो. जवळजवळ साडेसात वाजता आलो आहे. तर कारण काय बकऱ्यांचा पोट भरायला पाहिजे म्हणून लवकरच आलो आहे, कारण काय नंतर लेट सोडून तर पोट नाही भरणार, कारण काय आम्हाला अकरा बारा वाजेपर्यंत निघायचं आहे, म्हणून लवकरच घेऊन आलो.
मित्रांनो बघू शकता पूर्ण जवळ आल्यात चरत चरत आणि आवाज ऐकू शकता कशा गवत उपटत आहे, आवाज येतोय. आणि मित्रांनो पायावर बघू शकता म्हणजे खूप सारे पाखरे येऊन बसतात माझ्या पायावर, कारण की मी गवतातच बसलोय म्हणून. हा एक गवतावरचा पाखरू आहे, पळाला मित्रांनो. खूप छोटे छोटे पाखरे आहेत गवतामध्ये. हा बघू शकता छोटासा स्पायडरमॅन आहे, हा बघू शकता, हा पळाला. आणि मित्रांनो फुलांवर सुद्धा काही खूप पाखरे आहेत, म्हणजे मध वगैरे पियाला येत असतील. एक पाखरू बघू शकता तुम्ही, म्हणजे झाडावरचाच आहे पण तो दिसत नाही, पूर्ण हिरवा आहे. हा बघा थोडासा दिसतोय, हा बघा, हा बघा दिसतोय, पूर्ण हिरवा आहे. आणि मित्रांनो हा माल बघू शकता तुम्ही, या मालाला झालोय मी बकऱ्या घेऊन. आणि ह्या मालाला आम्ही लहानपणी खूप खेळायचो वगैरे, गाव सोडून आम्ही इकडेच खेळायला यायचो. आणि बकरे आपल्या ह्या साईडला मस्तपैकी चरतायत. आणि आता बसायला जागा कुठे दिसत नाही, त्या साईडला कातला होता, मी तिकडे बसलेलो. आता इथे लाकूड आहे एक पडलेला, त्याच्यावर बसतो आणि बकरे आपल्या इकडे चरतील. ते छत्री ठेवलेले. आणि मित्रांनो इथे मशरूम आहे, बघू शकता. ऑरिजिनल म्हणजे ऑरिजिनल नाही, म्हणजे असा मशरूम नाही, खाण्याचा नाही तो, लाकडाला जायचे, लाकडाला असते छत्री ती आहे. असे मी वरनं बघितला ना मगाशी, तर मला मशरूमच वाटला, मला वाटतं भेटली मला अंलबी भेटली. तर चला मित्रांनो आपला हा एक छोटासा ब्लॉग आता मी थांबवतो इथेच, कारण काय आपले आता जास्त मोठे मोठे ब्लॉग नाही येणार, मी तुम्हाला त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बोललो आहे. तर मित्रांनो आपला हा एक छोटासा ब्लॉग आता आपण इथेच थांबूया. आणि हा ब्लॉग कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो ब्लॉग माझे शेअर पण करा जरा, जेवढे शेअर कराल तेवढे मला तेवढा मला सपोर्ट भेटेल. तर चला मित्रांनो मिळूया असल्याच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.